गोलंदाजी वर्सेस फलंदाजी. 1 ओव्हर 12 धावसंख्या झालेली आहे आणि पुढील गोलंदाज सुंदर असा दडवला चेंडू आणि झेल बाद झालेला आहे. बॅट्समनचं नाव, फलंदाजचं नाव सुमित. Dot ball. 2 चेंडू 12 धावा. बघूया सुमित आपल्या संघासाठी काय करतोय. सुंदर असा दडवला चेंडू, बघूया झेल होतो का तो आणि एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण आणि तिसरी धाव पूर्ण झालेली आहे.
धाव 3.
15 धाव संख्या झालेली आहे ती 15. 3 बॉल 15. हा, या 3 बॉल 15 धाव संख्या झालेली आहे. सुंदर असा दडवला चेंडू चौकारच्या दिशेने, परंतु क्षेत्ररक्षण खूप सुंदर. 17 2. 4 बॉल 17 धावसंख्या झालेली आहे. खूप सुंदर अशी फलंदाजी अमर यांच्याकडून. 19, 2 धावा. 5 बॉल 19. 5 बॉल 19 झाले आहेत. बघूया अक्षय वर्सेस अमर. 2 ओव्हर 19. यापुढील होणारा सामना उद्या. यापुढील होणारा सामना भैरवनाथ. यापुढील होणारा सामना Bhairavnath Kondvi versus Radhakrishna cricket club Adachiwadi. White ball, white. No, no. 2 over 22. जिंकण्यासाठी प्रथमेश. सुंदर अशी गोलंदाजी. 1 बॉल 3 बॉल 23. खूप सुंदर अशी गोलंदाजी. नो बॉल. एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण आणि तिसरी धाव पूर्ण. नो प्लस 1, 4 धावा. 4 कर. धाव संख्या झाली ती 27. जिंकण्यासाठी 11 धावांची गरज. एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण झाली आहे. 2 धावावर समाधान मानावं लागत आहे. धाव संख्या झाली 29.
Dot ball. 5 ball 29. 30. 5 ball 30. सुंदर असा तडवला चेंडू. बघूया षटकार जातो की झेल जातो. 36. जिंकण्यासाठी 2 धावांची गरज. जिंकण्यासाठी 2 धावांची गरज रत्नागिरी बॉईज यांना. 36 धावा झालेल्या आहेत. 6 बॉल मध्ये 2 धावा. गरज. बघूया अक्षय आपल्या संघासाठी काय करतोय. तसेच रत्नागिरी बॉईजचे फलंदाज. सुंदर असा दडवला चेंडू, एक धाव पूर्ण.
अरे.
5 बॉल मध्ये 1 धावाची गरज. बघूया अमर आपल्या संघासाठी काय करतोय. वाईड बॉल आणि.